तर गोरे बघा मित्रांनो, अवदात गोरे आहेत, जवळजवळ चार एक फूट उंचीचे आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज चाललो आहे एका शेतामध्ये, ज्या ठिकाणी आमच्या मामाकडे आहेत दोन जोड्या विक्रीसाठी. एक अवदात वासराची जोडी आहे आणि एक दोन दात वासराची जोडी आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्या जोडीबद्दल, दाती म्हणजे किंमत काय सांगतायत ते आणि त्यांचा फोन नंबर वगैरे. त्याच्यानंतर मित्रांनो, काल आपण एक पवार भाऊची जोडी टाकली होती विक्रीसाठी, आर्णी तालुक्यातील जोडी होती ती. तर त्या जोडीचा व्यवहार झालेला आहे काही तासातच. तर ते पवार भाऊचं म्हणणं असं होतं की बुवा आता त्यांना फोन करू नये कृपया. तर बघा आजच्या जोड्या, आणि इथं आपण जोडी मालकाचा नंबर खाली देऊच, जर तुम्हाला जोड्या आवडल्या तर फोन करून जोड्याचा व्यवहार करा. बघा व्हिडिओ. तर हे आपले मामा आहेत दिनेश पांडे घाटोडीचे. तर यांच्याकडची जोडी आहे विक्रीसाठी, तर आपण त्यालाच विचारू. तर मामा, जोडी कशी आहे आपली दाती?
दोन दोन दात, नेमका दोन दात झालं, दोन दिवस झाले.
बरं बरं, दोन दोन दात आहे नाही का?
हो.
मग काय होईल किंमत याची?
एक लाख रुपये सांगा लागलो.
एक लाख रुपये किंमत सांगता नाही का?
हो.
काय व्यवहारात आल्या होईल ना काही कमी जास्त?
हा, आल्याच्या नंतर होईल ना कमी जास्त.
बरं बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग आम्हाला.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चोपन्न सहासष्ट बावन्न.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चोपन्न सहासष्ट बावन्न. ठीक आहे, धन्यवाद. थांबा एक मिनिट हां. तर गोरे बघा मित्रांनो, अवदात गोरे आहेत, जवळजवळ चार एक फूट उंचीचे आहेत. अवदात नाही, दोन दात <laughs> दोन दात गोरे आहेत. आता दात पडलं नाही का? हातापायात एक नंबर आहे दोघी बी. आणि मामा एक लाख रुपये किंमत सांगतायत. व्यवहारात आल्यानंतर काही होऊ शकतं त्याच्यात कमी जास्त. जर कोणाला जोडी आवडली तर आपण नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीविषयी सविस्तर माहिती मागू शकता. तर आपल्याकडे हे गोरे आहे वाटते ना विक्रीसाठी, त्याला घ्या ना मग सावलीत.
हो.
तर मामाकडे ही एक जोडी आहे, अवदात वासरं आहेत धामण्या रंगामध्ये, तर हातापायात चांगले आहेत वासरं. तर या जोडीची काय किंमत सांगता मग?
याची सांगा लागलो साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये.
हो.
बरं, जोडी बघा मित्रांनो, सुंदर गावरान जोडी आहे धामण्या रंगामध्ये, मोठे बैल होते ते. अवदात आहेत ना हे?
अवधात आहेत, अवधात.
बरं बरं, काही कामाला लावले आहे का? काय लावायचे आहे?
नाही नाही, कामाला लावले नाही.
कामाला लावायचे आहे ना?
हम्म.
बरं बरं, बघा मित्रांनो, सुंदर जोडी आहे ही पण. आणि ही एक असे दोन जोड्या आहेत, हे दोन दोन दात आहेत पांढरे वासरं, आणि हे धामणे वासरं जे आहे ते अवदात आहेत. तर धामण्या वासराची किंमत सांगितली आहे साठ हजार रुपये आणि मोठ्या जोडीची किंमत सांगितली आहे एक लाख रुपये. जर आपल्याला याच्यापैकी कुठलीही जोडी आवडली असेल तर आपण नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीचा व्यवहार करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.